नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 7 पॉवरफुल पैशाबद्दलचे रूल बघणार आहे जे प्रत्येकाने त्याच्या आयुष्यामध्ये फॉलो केलेच पाहिजेत. त्यातला पहिला रूल आहे आपत्कालीन निधी, म्हणजे इमर्जन्सी फंड. आता जेव्हा पण आपण इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करतो, इन्व्हेस्टमेंट कोणतीही करण्याआधी सुरुवातीला इमर्जन्सी फंड म्हणजेच आपत्कालीन निधी असणं खूप जास्त गरजेचं असतं. आता तुम्ही म्हणाल की याची काय गरज, कारण की आपल्या आयुष्यामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी घडतात ज्याच्याबद्दल आपण काही प्लॅनिंग केलेलं नसतं. जसं की घरातलं एखादं गॅजेट खराब होतं, आपला मोबाईल खराब होतो, किंवा घरामध्ये असं काहीतरी कन्स्ट्रक्शनचं काम अचानक निघतं, किंवा एखादी गाडीचा काहीतरी पार्ट खराब होतो, किंवा कोणतीही गोष्ट ज्याच्यासाठी आपण प्लॅन केलेलं नसतं, किंवा एखादी मेडिकल इमर्जन्सी येते ज्यासाठी आपल्याकडे काही प्लॅनच नसतो. तर ह्या गोष्टींच्या वेळेस आपल्याकडे इमर्जन्सी फंड असणं खूप जास्त गरजेचं असतं, ज्यामुळं तो पैसा आपण वापरून त्या गोष्टीतून बाहेर पडू शकतो. आता तुम्ही म्हणाल की इमर्जन्सी फंडचा पैसा किती असायला पाहिजे, तर हा इमर्जन्सी फंडचा पैसा 6 ते 12 महिन्याचा तुम्हाला लागणारा गरजेचा जेवढा पैसा असतो, म्हणजे महिन्याभरात तुमच्या जेवढा गरजा आहे, तुमचं रेंट झालं, ग्रॉसरी झाल्या, काहीतरी तुमचे EMI असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या गरजेच्या आहेत तेवढा पैसा तुम्ही तुमच्या सेव्हिंगमध्ये ठेवला पाहिजे. आता हा पैसा ठेवायचा कुठं, तर ह्यातला समजा तुम्ही 1 लाख रुपये सेव्ह करणार असाल तर त्यातले 70,000 रुपये तुम्ही तुमच्या FDमध्ये ठेवायचे, राहिलेले 20,000 रुपये तुम्ही तुमच्या सेव्हिंगच्या अकाउंटमध्ये ठेवायचे आणि राहिलेले 10,000 रुपये कॅशमध्ये ठेवायचे, जेणेकरून काही अडीनडीला जर का अचानक पैसे लागले तर तुम्ही कॅश तुमची यूज करू शकता. आता हे इमर्जन्सी फंडचा अजून एक फायदा होतो. बऱ्याचशा वेळा आपल्याला वाटतं की मला क्रेडिट कार्ड बंद करायचं आहे कारण की माझ्या जास्त स्पेंडिंग होतं क्रेडिट कार्डमुळं, पण आपल्याला काय वाटतं की यार इमर्जन्सी काहीतरी आली तर मग माझ्याकडे क्रेडिट कार्ड असलं पाहिजे जेणेकरून मी त्यातून खर्च करू शकू. पण जर का तुम्ही इमर्जन्सी फंड डेव्हलप केला तर तुम्ही तो पैसा यूज करू शकता तुमच्या इमर्जन्सीच्या वेळेस आणि तुम्ही तुमचं क्रेडिट कार्डसुद्धा बंद करू शकता. आता दुसरा रूल आहे जीवन विमा आणि आरोग्य विमा, म्हणजे काय की हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स. आता ह्याची काय गरज आहे? आता तुम्ही म्हणाल की मी तर इमर्जन्सी फंड बनवतोय, मग आता हे इन्शुरन्स काढायची काय गरज आहे? आणि मला तर असं वाटतं की हे इन्शुरन्समध्ये थोडेसे स्कॅम होतात, तर नाही काढलेला बरा. आता तुम्हाला गरज सांगतो काय, एकतर हेल्थ इन्शुरन्सची गरज ही आहे की कारण की मेडिकल इन्फ्लेशन म्हणजे मेडिकलमधले जे खर्च असतात ते वर्षानुवर्ष वाढत चाललेत, त्यामुळं तुमचे जे इमर्जन्सी फंड असतो तो तुम्ही खर्च करालच, पण त्यासोबतच तुमचे सेव्हिंग्ज आणि तुमचे इन्व्हेस्टमेंट हे सुद्धा तुम्हाला खर्चावे लागू शकतात. आता तुम्ही म्हणाल की हेल्थ इन्शुरन्स किती पाहिजे, तर मिनिमम 5 लाख तरी असायला पाहिजे आणि आयडियली 20 ते 25 लाख रुपयाचा हेल्थ इन्शुरन्स तुमच्याकडे असला पाहिजे, जेणेकरून तुमच्या फॅमिलीवरती कोणतीही मेडिकल इमर्जन्सी आली तर त्यातून तुम्ही बाहेर पडू शकाल. बरं, आता तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घेताना अजून एक टिप सांगतो. जेव्हा पण तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घेणार आहे त्यावेळेस तुमच्या पॅरेंट्ससाठी आणि तुमच्यासाठी सेपरेट सेपरेट पॉलिसी घ्या, कारण की जर का तुम्ही सगळ्यांसाठी एकत्र घेतला तर प्रॉब्लेम काय होतो की तुम्हाला जास्त प्रीमियम पडतो, कारण की पॅरेंट्सचं वय जास्त असतं, त्यांच्यासाठी प्रीमियम जास्त असतो आणि तुमचं वय कमी आहे तर तुम्हाला प्रीमियम कमी असतो. पण जर का तुम्ही ते दोन्ही कंबाईन केलं तर तुम्हाला जास्त हेल्थ इन्शुरन्सचा प्रीमियम भरायला लागतो. तर नेहमी पॉलिसी काढताना ही गोष्ट लक्षात ठेवा की पॅरेंट्ससाठी सेपरेट काढा, तुमच्यासाठी सेपरेट काढा. आणि इन्शुरन्समधली दुसरी गोष्ट म्हणजे लाईफ इन्शुरन्स. आता लाईफ इन्शुरन्स काढताना आपण बऱ्याच वेळा काय चूक करतो की आपण युलिपचा प्लॅन किंवा एन्डाउनमेंटचा प्लॅन हे काढतो. आता हे काय असतं की आपण बऱ्याचशा वेळा पॉलिसी बघतो ज्यामध्ये ते सांगतात की तुम्ही 10 वर्ष पैसे भरा आणि जर का तुम्हाला 10 वर्षात काय नाही झालं तर तुम्हाला एवढे एवढे पैसे माघारी मिळतील. मग आता ह्या केसमध्ये काय असतं की ह्याला म्हणतात की युलिप प्लॅन. आता ह्याच्यामध्ये होतं काय की जेव्हा तुम्ही पैसे भरता तुम्हाला प्रीमियम पण खूप जास्त असतो आणि जे तुम्हाला 10 वर्षानंतर पैसे माघारी मिळणार ते पण खूप कमी असतात. बरं, ते तर आहेच, पण त्यासोबत जे कवर असतं ते पण कमी असतं. तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. जर का तुम्ही लाईफ इन्शुरन्स काढताय, जो टर्म इन्शुरन्स आहे, म्हणजे प्युअरली टर्म इन्शुरन्स आहे, जो खूप चांगला असतो. जर का तुम्हाला लाईफ इन्शुरन्स काढायचा तर टर्म इन्शुरन्सच काढायचा. आता त्यामध्ये काय असतं की तुम्हाला काही झालं एवढ्या एवढ्या वर्षामध्ये तर तुम्हाला काही मिळणार नाही माघारी, पण तुम्हाला जर का काय झालं तर तुमच्या फॅमिलीला अमुक अमुक अमाऊंट मिळते. पण जेव्हा तुम्ही युलिप किंवा एन्डाउनमेंट प्लॅन घेता त्यामध्ये तुम्हाला समजा 5,000 रुपये भरावे लागतात दर महिन्याला, तुम्हाला कवर मिळणार 80 लाखाचं आणि तुम्हाला जर का 5 वर्षामध्ये किंवा 10 वर्षात जेवढं पण तुम्ही प्लॅन ठरवला त्यामध्ये जर का काय झालं नाही तर तुम्हाला 50-60 हजार रुपये माघारी मिळतात. पण जर का तुम्ही त्या जागी टर्म इन्शुरन्स काढला तर तुम्हाला 1 कोटीचं कवर मिळेल, त्यासोबतच तुम्हाला प्रीमियम पण खूप जास्त कमी, म्हणजे जवळजवळ एखादा हजार रुपयेच भरायला लागू शकतो. तर हा फायदा होतो टर्म इन्शुरन्स काढल्याचा. त्यामुळं जेव्हा पण तुम्ही पैसे कमवायला सुरू करता त्यावेळेस टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स आणि इमर्जन्सी फंड डेव्हलप करायला सुरुवात करा. आता पैशाबद्दलचा तिसरा रूल म्हणजे गुंतवणुकीची सवय असणं. आता आपल्याला बऱ्याचशा वेळा वाटतं की मी पैसे सेव्ह करतोय तेवढं इनफ आहे, गुंतवणूक करण्याची काय गरज आहे. आता तुम्हाला मी एक्सप्लेन करतो की काय गरज आहे. कारण की जेव्हा पण आपण पैसे सेव्ह करतो त्याच्यापेक्षा महागाई जास्त पटीने वाढते, त्यामुळे आपण जेवढे पैसे सेव्ह केले त्याची पैशाची किंमत फ्युचरमध्ये कमी होत जाते. त्यामुळं गुंतवणूक करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपण फ्युचरमध्ये जेव्हा तो पैसा वापरेल तेव्हासुद्धा त्याची प्राईस तेवढीच असेल. तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. समजा तुम्ही ह्या वर्षी 100 रुपये साठवले, पुढच्या वर्षी त्या 100 रुपयाची किंमत होते 97 रुपये किंवा 95 रुपये, कारण की महागाई तेवढी वाढलेली असते. पण जर का तुम्ही ते पैसे इन्व्हेस्ट केले तर त्याच पैशाची किंमत 100 रुपयाच्या जागी 105 रुपये होते, जेणेकरून पुढच्या वर्षीसुद्धा तेवढ्याच पैशामध्ये तुम्ही त्या गोष्टी खरेदी करू शकाल. आता गुंतवणूक करताना तुम्ही महिन्याला जेवढे पैसे कमवता त्यातले 20% पैसे तुम्ही गुंतवलेच पाहिजे, जेणेकरून तुम्ही फ्युचरमध्ये जेव्हा तुमच्यासाठी घर घेणार असाल, गाडी घेणार असाल किंवा तुमची एखादी फॅमिलीची एखादी ट्रिप करणार असाल किंवा फॉरेन ट्रिप करणार असाल किंवा तुम्हाला काहीतरी अजून एखादा खर्च करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला हे गुंतवलेले पैसे जास्त कामाला येतात. बरं, गुंतवणूक करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण विचार करतो की मला जेव्हा वाटेल तेव्हा मी गुंतवणूक करेल, पण ह्याच्यासाठी तुम्ही एक खूप जास्त महत्त्वाची गोष्ट करू शकता, म्हणजे ॲटोमॅट करायचं. जेव्हा पैसे येतील ॲटोमॅटिकली तुमच्या अकाउंटमधून कट होणार आणि गुंतवले जाणार. पण खरं तर तुम्ही तुमच्या गुंतवणुकीची सुरुवात 500 रुपयापासून सुद्धा करू शकता. आणि फक्त एक गरजेची गोष्ट काय आहे की तुम्ही सातत्यानं गुंतवणूक करत राहताय. सातत्यानं गुंतवणूक केल्यामुळे तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो. अल्बर्ट आईन्स्टाईन जे सायंटिस्ट होते त्यांनी सुद्धा सांगितलं की जगातलं 8वं आश्चर्य आहे कंपाऊंडिंग, कारण की कंपाऊंडिंगमुळे तुमचे पैसे खूप जास्त वाढायला सुरू होतात. त्यामुळं तुम्हाला कन्सिस्टंटली पैसे इन्व्हेस्ट करणं खूप जास्त गरजेचं असतं. आता पैशाबद्दलचा चौथा नियम जो तुम्ही पाळलाच पाहिजे तो म्हणजे खर्च आणि बचत ह्यामधलं तुम्हाला एक संतुलन साधता आलं पाहिजे. आपल्या पगारातला 30% पैसा आपण आपल्या इच्छांवरती खर्च केलाच पाहिजे. जर का तो नाही केला तर होतं काय की आपण जे बजेटिंग ठरवतो ते सगळं ढासळायला सुरू होतं, कारण की आपण एखादा महिना सगळं फॉलो करतो स्ट्रिक्टली आणि त्यानंतर आपण म्हणतो की यार हे सगळं करतोय पण मला काही असं एक फीलच येत नाही, असं वाटतच नाही की मी पैसे कमवतोय पण त्याचा मला काही फायदा होतोय.
तर त्यामुळं तुमच्या पगारातला 30% पैसा तुम्ही तुमच्या इच्छांसाठी वापरू शकता. आता माझं एक एक्झाम्पल देतो. जेव्हा मला फोन घ्यायचा होता त्यावेळेस मी माझ्या इच्छांमधला पैसा जो 30% पैसा होता तो दर महिन्याला साठवायचो आणि त्यानंतर मी 3 महिन्यानंतर फोन घेतला. आता ह्याच्यामुळं होतं काय की आपल्याला एक डिलेड ग्रॅटिफिकेशनची सवय लागते. म्हणजे काय की आपल्याला वाटतं की प्रत्येक गोष्ट लगेच पाहिजे, लगेच पाहिजे. पण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रॉपर प्लॅनिंग करतो आणि त्यानंतर खरेदी करतो, त्यानंतर आपल्याला खूप जास्त आनंद होतो. जर का तुम्हाला बजेटिंगबद्दल जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, ज्यामध्ये तुम्ही 30% पैसा तुमच्या इच्छांसाठी, 20% तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी आणि 50% तुमच्या ज्या गरजा आहेत त्यांच्यासाठी खर्च करायचं हे शिकायचं असेल, तर बजेटिंगबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो ह्या व्हिडिओनंतर नक्की बघा. आता पैशाबद्दलचा पाचवा खूप महत्त्वाचा रूल जो प्रत्येकानं फॉलो केला पाहिजे ते म्हणजे वेळेचं मूल्य ओळखा. आता बऱ्याचशा वेळा आपल्याला माहिती नसतं की आपल्या वेळेची किती किंमत आहे. एक यूट्यूबर आहेत ज्यांचं नाव आहे अली अब्दाल, ते म्हणतात की we can always make more money but we cannot make more time. ह्याचा अर्थ काय की आपण पैसे खूप जास्त कमवू शकतो, पण एकदा गेलेली वेळ आपण परत माघारी आणून ते कमवू शकत नाही. त्यामुळं जेव्हा पण आपण टाइमपास करतो, जेव्हा पण आपण मोबाईलवरती रील बघत बसतो किंवा काही पण रँडम गोष्टी बघत बसतो, तेव्हा आपल्याला माहिती नसतं की आपल्या वेळेची किती किंमत आहे. त्यासाठी एक सिम्पल एक्सरसाइज करा. तुम्ही महिन्याला समजा 50,000 रुपये कमवत असाल तर त्याला दिवसामध्ये कन्वर्ट करा की एका दिवसामध्ये आपण किती पैसे कमवतो, ते अराउंड 1600-1700 रुपये होतील. त्यानंतर तुम्ही कॅल्क्युलेट करा की एका तासामध्ये आपण किती पैसे कमवतो, ते अराउंड 70-80 रुपये होतात. तर मग विचार करा, तुम्ही जर का मोबाईलवरती 4-5 तास नुसतं रील बघताय, ह्याचा अर्थ तुम्ही 500-600 रुपये ते रील बघण्यासाठी इंस्टाग्रामला पे करताय. त्यामुळं आपल्या वेळेची किंमत ओळखायला शिका, जेणेकरून आपण इंस्टाग्रामवरती टाइमपास करण्यापेक्षा आपण जे महत्त्वाचे काम आहे, ज्यामुळे आपलं करिअर चांगलं डेव्हलप होऊ शकतं, त्याच्यावरती आपण जास्त टाईम स्पेंड करू शकतो. आता पैशाबद्दलचा सहावा खूप महत्त्वाचा रूल जो प्रत्येकानं फॉलो केला पाहिजे तो म्हणजे गुणवत्तेवरती भर द्या, म्हणजे क्वालिटी प्रोडक्ट खरेदी करा. बऱ्याचशा वेळा आपण काय करतो की चिल्लर पैसे वाचवण्यासाठी हजारो रुपयांचा फटका आपल्याला सहन करतो. आता एक तुम्हाला एक्झाम्पल देतो. एखादा गाडीचा पार्ट आपला खराब झाला आहे, आपण बऱ्याचशा वेळा काय करतो की एखादा थर्ड पार्टी पार्ट टाकून देतो आणि त्यामुळं काय होतं की जेव्हा आपल्याला जास्त गरज असते गाडीची, कुठेतरी फॅमिली ट्रिपला गेलो आहे किंवा कुठेतरी एखाद्या घाटामध्ये, त्यामुळे काय होतं की ते पार्ट खराब होतो आणि आपल्याला मग तिथनं परत गाडी टो करून घेऊन जायला लागते, परत मग बराचसा खर्च येतो, सगळी फॅमिली ट्रिप सगळी रुन होते. त्यामुळं जिथे गरज आहे तिथं प्रॉडक्ट चांगलाच खरेदी केला पाहिजे आणि चांगलाच यूज केला पाहिजे. त्याच्यामुळं आपली एक लाईफ पण चांगली होते आणि आपल्या एक सेफ्टी पण आपल्या डोक्यामध्ये असते, आपल्याला काही टेन्शन नाही राहत की असं होऊ शकतं म्हणून. त्यामुळं कोणतीही गोष्ट खरेदी करताना जर का ती थोडीफार महाग असली तरी चालेल, पण ती चांगल्या क्वालिटीचीच खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला ती लगेच रिप्लेस पण नाही करायला लागत आणि तुमच्या मनामध्ये एक पीस ऑफ माइंड पण नेहमी राहतो. आणि सातवा खूप महत्त्वाचा पॉईंट जो आजकालच्या जनरेशनला माहितीच असणं गरजेचं आहे तो म्हणजे भावनेपेक्षा गणितावरती लक्ष द्या. आता याचा अर्थ काय होतो, बऱ्याचशा वेळेला आपण अशा गोष्टी खरेदी करतो ज्याची आपल्याला खरंच गरज नसते आणि त्या गोष्टीवरती एवढा खर्च करतो आणि आपल्याला भानच राहत नाही की किती खर्च झाला आहे. आणि जेव्हा आपण बँक बॅलन्स चेक करतो तेव्हा आपली वाट लागलेली असते, कारण की सोशल मीडियावरती आपण शो ऑफ करण्यासाठी खूप जास्त गोष्टी खरेदी करतो ज्याची आपल्याला गरज नसते.
आणि त्यामुळे आपल्याला असं होतं की आपला जो personal finance असतो सगळा सगळा बिघडून जातो. तर एक फायनान्शियल एक्सपर्ट पण आहेत ज्यांचं नाव आहे डेव्ह रॅमझी. ते म्हणतात की we buy things we don't need with money we don't have to impress people we don't like. ह्याच्यावरून तुम्हाला कळतं आहे की अशा गोष्टी आपण खरेदी करतो, जसं की एखादा आयफोन खरेदी करणं जो आपल्याला परवडणार पण नाही, EMIवरती खरेदी करायचं, पण लोकांना शो ऑफ करून दाखवण्यासाठी की माझ्याकडे आयफोन आहे, आपण तो खरेदी करतो. तर भावनेवरती कंट्रोल ठेवा आणि गणितावरती जास्त लक्ष द्या की आपल्याला खरंच परवडणार आहे का, ह्याची आपल्याला खरंच गरज आहे, ह्या गोष्टींचा सगळा विचार करा. बरं, ह्या 7 नियमांमधला तुम्हाला कोणता नियम सगळ्यात जास्त पटला आणि कोणता नियम तुम्ही नेहमी फॉलो करता, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.